का हो ताई, आज आपले कामं लवकरच झाले आहे ना? हो सविता, आज कामं लवकरच झाले. ताई मी काय म्हणतो, आज आपले कामं लवकर झाले तर चला ना रूममध्ये. मी ना गोव्याहून काय काय शॉपिंग करून आणली ते दाखवतो ना. तुमच्यासाठी ड्रेस आणले मी ना, अजून काहीतरी आणलं, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. बाई कविता, काय काय सरप्राईज आणलं हो आमच्यासाठी? तुम्ही चालतच खरी, पाना काय काय आणलं मी तुमच्यासाठी. चला ना रूममध्ये आपण पाहू ना, आज आपले कामं बी लवकर झाले. चला. हो व, चल ना, मला पाचवतो तुला काय काय आणलं गोव्याहून शॉपिंग करून तर. हो चला. कविता, लय सामान आणलं हो तुला लगे? हां हो ताई, सामान लय आणलं. असं शॉपिंग करा वाटते हो बहिणा तिथं ताई, खूपच शॉपिंग करा वाटते. जिथं जिथं पाहिलं दुकानच दुकान, असं वाटते हे घेऊ का ते घेऊ. दीपकजी म्हणत होते आपल्या गावाला बी भेटते, आपल्या गावाला घेऊ, आपल्या गावाला घेऊ. म्हटलं नाही बाप्पा, इकडे का बार बार यायला भेटते. म्हणून मला जिथं जिथं दुकान दिसली मला घ्या वाटलं, चांगलं सामान वाटलं, मी तिथं तिथं घेतलं. माय ताई लय सामान आणलं हो, बॅगा, चपला, कपडे लयच आणलं होतं ना तर लगे सामान. ताई हे दोन ड्रेस आणले मी ना, पा याच्यातलं कोणता ड्रेस आवडते तुम्हाला तर घेऊन घ्या. माझ्यासाठी ड्रेस घ्यायला गेली होती मी, मला पसंत आले हे मग दोन ड्रेस, तर म्हणून मी ना तुमच्यासाठी बी घेतले. ऐ माय बाई, दोन्ही ड्रेस मस्त आहे व, चांगले आहे ना, कोणताही दे ना मला. हा, मस्त वाटवेल, दोन्ही मस्त वाटत आहे. हो ताई, दोन्ही मस्त आहे. न, मी हा हिरवा घेतो ताई. घे ना सविता, तू हिरवा घे. माय बाई, बॅगा तर लयच आणल्या हो तू ना. हो ना ताई, तुम्ही दोघीसाठी एक एक बॅग आणली, एक माझ्यासाठी आणली आणि एक आत्यासाठी आणि एक आपल्या निर्मला आत्यासाठी. हो व, बॅगा बी मस्त आहे, कलर बी मस्त आहेत बॅगाचे. कविता, तुझी चॉईस तर चांगली आहे व, मस्त चॉईस आहे तुझी. अं, नाही ताई, हे ड्रेस मा पसंतचे आहे, पण ह्या बॅगा आहे ना दीपकजीच्या पसंतच्या आहे. अं, दीपक भाऊजीची चॉईस तर चांगलीच आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. बरं झालं माय बाई, तू नात्यासाठी काही ना काही आणलं नाही तर आत्या म्हणत असती मस्त अं, आपापल्यामध्ये आणता त्या सुना सुना एकामेकीसाठी, माझ्यासाठी काही नाही आणलं. बरं झालं तू बॅग घेऊन आली आत्यासाठी. हो ना ताई, बॅगही आणली मी नात्यासाठी आणि चप्पलही आणली. हो व, मस्त चपला, चपलाही चांगल्या आणल्या तुला. कविता, अजून काहीतरी आणलं म्हणे तू, सरप्राईज आहे म्हणे, काय आहे सरप्राईज? <laughs> अं, ताई मी नाही ना आपल्यासाठी जीन्स पॅन्ट टॉप आणले तिघींसाठी. माय बाई, कायले आणले हो जीन्स पॅन्ट टॉप? आत्याला दिसले दिसले तर माय घरात नाही तमाशा होईन ना. कायले आणले माय बाई जीन्स पॅन्ट? हे आणलं होतं ना सामान बंद झालं, ड्रेसेस तर आता घालून नाही देईन, हेच तर माहेरी गेलं तर घाला लागेल, आणि जीन्स पॅन्ट तर माहेरी बी नाही घालू शकत बाप्पा, कधी घातलाच नाही जन्मात नाही, तर काय घालावं बाप्पा, कायले आणलं हो माय? काय मग आपली काही इच्छा नाही आहे का ताई? हां, आपली इच्छा नाही आहे काही, आपण नाही घालावं जीन्स पॅन्ट? काय होते घातला तर घालून पाहू ना आपण एखाद्या वेळेस. हां, कुठं घालायला भेटते व, आता तर राहते घरी हमेशा, कुठं घालायला भेटते आपल्याला? आता एखाद्या वेळेस गावागिवाला गेली की घालू. काही नाही हो माय, आत्याचं घर सोडायचं मनच नाही होत, घर सोडून कुठं जातच नाही, जात नाही आत्या कुठं गावागिवाला कुठंच नाही जात. आत्याला निरा घर सोडावंच नाही वाटत, त्याला वाटते की आमचं माय घर चोरून नेतात का काय नेतात का उडून जाते घर, असंच वाटते आत्याला. आता घर सोडून कुठं नाही जात, लय जीव आहे घरात नाही. राहू द्यायला पाहिजे होतं कविता, जीन्स पॅन्ट काले आणले, कधी घालायलाच भेटीन नाही तर कायले आणले फालतूच्या फालतू ठेवायचं धन. काऊन ताई, तुम्हाला घालावं नाही वाटत का जीन्स पॅन्ट? असं वाटत नाही का तुम्हाला की घालावं म्हणून कधीतरी जीन्स पॅन्ट टॉप? हो हो माय, माहितीला इच्छा होते घालायची, मी ना कधी जन्मात नाही घातलं माय जीन्स पॅन्ट, मायबापाची तेही काही घालू नाही दिला, आणि आता लग्न झालं तेही घालायला नाही भेटत, कधीच नाही घातला हो. असं वाटते घालावं म्हणून, पण काय करावं माय नशिबातच नाही तर. हाय नशिबात आहे, आपण घालू घालू जीन्स पॅन्ट. आता घरी नसली ना आपण घालू मग तिघी जणी, आणि फोटो गिटो काढू मस्त. हो फोटो गिटो काढू आणि आत्याच्या हाती लागलं तर बोल नाही खाऊ, है ना? हं, कायले हाती गीती लागू, अं, घालू ना मस्त.
का हो, मोहिनी गिनीचा फोन नव्हता आला ना दीपक भाऊजीले? ध्यान देशील माय फोन गिन आला तर. नाही नाही ताई, काही फोन गिन नाही आला त्या मोहिनीचा. आठवण नका करून देऊ माय बाई, मग टेन्शनच येते मला. सविता चुप बस ना, ते कशी भुलली तर तिला काय आठवण देऊन देऊ राहिली तू डबल. राहू दे, अं, काही नाही व, काही नाही होत. काही फोन ती आता कोण कोणाला फोन करते, किती बिझी आहे सर्वजण आपापल्या लाईफमध्ये. कोण कोणाला फोन करते हो माय? अं, भेटलं कोणी तर बोलते दोन शब्द. कशी कोण टायमातून टाईम काढून फोन करते कोणाला, कोणाजवळ एवढा टाईम आहे? हो ताई, हेही बरोबर आहे, कोणाजवळ टाईम आहे आजकाल कोणाला फोन करायला. हां, ते अचानकमध्ये भेटली मुंबईले दीपकले, म्हणून बोलले दीपक तिच्यासोबत मैत्रीण आहे बा, तर चला बोला म्हणून. नाही तर कोण कोणाला फोन करते ते दीपक भाऊजी फोन करतात का कोणाला? अं, कवितालाच तर फोन करत नाहीत. करतात का तुला कधी फोन? दिवसभरातून ऑफिसमध्ये जातात ते एक बार बी? हो ताई, मला एकही बार फोन नाही करत ते. आम्हाला माहीत आहे ना दीपक भाऊजीला फोन करणं आवडत नाही. अं, जाऊ द्या ह्या गोष्टी सोडा. मी काय म्हणून राहिली, जीन्स पॅन्ट टॉप घालायचा प्लॅन करा माय बी, मला बी घालायचा आहे आता. मला इच्छा राहिली जीन्स पॅन्ट टॉप घालायला. हं, ताई काहीतरी करा ना प्लॅन, घालू ना आपण. नाही हो माय बाई, मार खायचा आहे का माय बाई जीन्स पॅन्ट टॉप घालून? काही नाही बापा, मी तर नाही घालत जीन्स पॅन्ट टॉप, पण तुम्ही घालू नका. आत्याला तर ड्रेस घातलेलाच पसंत येत नाही, जीन्स टॉप तर दूरचीच गोष्ट आहे बापा. ताई आपण घालू एक दिवस, आपण घालू जीन्स पॅन्ट टॉप, म्हणूनच तर आणले मी ना, ठेवून देतो आता लपून. आता नसली घरी की घालू आपण. हा पाहू. मी काय म्हणतो अं, सविता, ड्रेस घेऊन घे तुझ्यावाला तू, मायावाला मी घेतो आणि आपल्या कपाटात ठेवून देऊ लपून. आत्याला हे दुसरं सामान दिसलं चालते, पण हे ड्रेस नाही दिसले पाहिजे माय बाई. हो बाई ताई, लपून ठेवा लागेल बाप्पा. हो तेच म्हणत आहे मग मी. ताई लयच भेता बाप्पा तुम्ही, लयच भेता आत्याले. तू नवीन नवीन आहे, तुला माहीत नाही ना, तूही भेशीन, काही वर्ष झाले तुझ्या लग्नाला की, है ना सविता? हो ताई बरोबर आहे. हं, काय करून घेणार त्या, मला नाही लागत आत्याचा भेव घेऊ. अं, जाऊ द्या माय बाई, गोष्टी नका करू. सविता उचल लवकर तुझ्या ड्रेस, चल बाप्पा चल कपाटात ठेवून देऊ. हो बाप्पा ताई. काऊन बाई, कलाबाईनं किती मस्त भजन म्हटलं ना बरं मंदिरातनी. मला तुला आवडलं बाप्पा तिचं भजन, मस्त भजन म्हणलं तिनं, है ना? हो पंचफुला, कलाबाई मस्त भजन म्हणते, मस्त आवाज आहे तिचा. हेच होती का ते कलाबाई? तू म्हणे तिच्या पोराचं लग्न करायचं आहे म्हणे, तर हेच कलाबाई होती का? हिच्याच पोराचं लग्न करायचं होतं का? हो बाई हेच होती ते. माय चांगली आहे हो, स्वभाव बी मस्त आहे हो तिचा, गरीब स्वभावाची आहे. मला तर आवडली बाप्पा ते बाई. अं, ते चांगली आहे तर तिचा पोरगाही चांगल्याच स्वभावाचा असेल नाही? माय त्या पोराच्या स्वभावाला काय पाहा लागते माय, लस चांगला पोरगा आहे ना माय, लस मस्त स्वभावाचा आहे. मा गावातली पोरगी आहे तुला सांगितलं ना, अं, त्या दोघांचं लग्न करून टाक म्हटलं पक्क. सांग कला पहिले, मस्त पोरगी आहे म्हणा, अं, करूनच टाक पक्क ते. हो ना, पाहू ना आता काय होते तर. पंचफुलाबाई, ओ पंचफुलाबाई. ऐ माय बाई पुष्पा, कशी काय आली होती? काय म्हणून राहिली? अहो पंचफुलाबाई, मी तुम्हाला म्हणायला आली होती. अं, काय म्हणायला आली होती माय, सांगशील तर? अहो पंचफुलाबाई, मी हे सांगायला आली होती, आपल्या बाजूच्या गावामध्ये नाही का भागवत आहे म्हटलं, तर चला ना भागवत ऐकायला. ऐ माय बाई, आपल्या बाजूच्या गावात नाही भागवत आहे का? कोण सांगितलं तर नाही हो मला. ऐ माय बाई, कोणा सांगितलं नाही, सरायलाच तर माहीत आहे. आता मी आली ना तुम्हाला सांगायला, कोणाला काय सांगायला लागते? मी आली ना, चला ना लवकर. ऐ माय बाई, भागवत आहे का हो? माय चालू हं, चाल ना पंचफुला, येऊ ना ऐकून. अं, मला ऐकायला नाही भेटत बाई ना, माई लहान नात असते, घरी कोणीच नसते मग, तर माया काही जाणं होत नाही. चाल ना माय, आता आलोच तर येऊ ना भागवत ऐकून. हो बाई चला, मला यायचं होतं भागवत ऐकायला, लय दिवस झालं भागवत नाही ऐकलं. अं, कोण्या गावात आहे हो माय? अं, गोनापूरला आहे ना, गोनापूरला आहे ना भागवत कथा, चला ना.
अ माय बाई गोनापूरला आहे का? आपल्या बाजूच्याच गावात आहे. मग चला ना माय बाई चल. अ, कोण कोण येत आहे तर? माय बाई सगळ्या बाया तर गेल्या गावातल्या, समोर गेल्या, आपणच राहिलो. चला ना. अ, थांबा मा सुनील सांगतो की आम्ही चाललो म्हणून बाजूच्या गावातनी भागवत आहे ऐकायला. थांबा सुनील सांगू दे माय बाई. हो हो सांगा सांगा. सुप्रिया, ओ सुप्रिया. आता सुप्रिया ताई कपड्याच्या घड्या करू राहिल्या, सांगा ना काय म्हणून राहिल्या? सविता, आपल्या बाजूच्या गावले नाही का गोनापूरले, तर भागवत कथा आहे म्हटलं, तर आम्ही कथा ऐकायला चाललो, अ, तोपर्यंत घराचं ध्यान देसान म्हटलं तुम्हाला. खरंच का त्या तुम्ही भागवत कथा ऐकायला चालल्या का? हो मी चालली भागवत कथा ऐकायला. भागवत कथा ऐकायला मी चालली, तू काऊन एवढी खुश होऊ राहिली मॅ? नाही नाही, भागवत कथा ऐकणं चांगली गोष्ट आहे, पुण्याची गोष्ट आहे. तुम्ही पुण्य करसान तर आम्हालाही त्याचं थोडंसं फळ भेटीन, अं, म्हणून मी खुश झाली. हो मी म्हणून राहिली, मी चार पाच घंट्यासाठी चालली घराच्या बाहेर, तर घराचं ध्यान देसान म्हटलं. हो आत्या, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही मस्त ध्यान देतो घराचं, एकदम एकदम चांगल्यानं ध्यान देतो. तुम्ही जा आता खरी. नाही बाई चालली मी आणि हे काऊन एवढी खुश आहे बाप्पा? आता फोन घेऊन जासान सोबत, अं, यायचं असलं तर आम्हाला फोन लावसान पहिले. नाही बाई यायचं असलं तर तुम्हाला काय फोन लावू, शिदीन नाही मी घरी. आता तुम्हाला कसं समजत नाही, तुम्ही असाल तर मग आम्ही स्वयंपाक पाणी करून ठेवतो, हां मग तुमच्यासाठी निंबू सरबत हे ते आम्ही करून ठेवू, म्हणून म्हणून राहिली मी. बरं बरं घेऊन जातो फोन बी घेऊन जातो. या मग आता आरामानं. पंचफुलाबाई चला ना लवकर, उशीर होऊ राहिला ना. आता पुष्पा काकू पाना काय म्हणून राहिल्या, चला म्हणते लवकर उशीर होऊ राहिला. माय बाई मला घरातून काढायची एवढी काय घाई आहे माईले? पंचफुला तुझे घर सोडायचं मन होते का नाही हो माय बाई? चाल ना, उशीर होऊ राहिला ना. नाही हो बाई, घरगीर सोडायचं मन होते मायवाला, सांगू राहिली होती मी समजावून की घराचं ध्यान देशील म्हणून. बाई चार पाच दिवसासाठीच चालली घरून, चार पाच महिन्यासाठी नाही चालली. <laughs> चाल मग लवकर. हो हो चला चला. माय बाई ह्या ध्यान देतील का नाही घराचं काय माहीत बाप्पा चांगल्यानं. चालतं का नाही का थांबतं घरी? हो हो बाई चला ना. सविता मला घराच्या बाहेर काढायची एवढी काय घाई करू राहिली, कधी तर असं करत नाही ते. आज हिचे काही लक्षण बरोबर नाही दिसू राहिले मला. काय पाय मोजत मोजत चालू राहिली वा, चाल ना माय रप्प रप्प. हो हो बाई येऊ राहिली ना, येऊ राहिली. चल माय बाई लवकर, नाही तर इथंच भागवत कथा खतम होऊन जाईल. मग खतम झाल्यावर चालशील का? चाल ना लवकर. हो हो वास बाई तुम्ही समोर, येऊ राहिली मी, पाण्याची बॉटल भरून आणतो. नाही तिथं पाणी घेण्याची सरी व्यवस्था असते, चाल फक्त. हं, चला मग बाई. चला माय बाई आता आत्या गेली घराच्या बाहेर, आता पाच सहा घंट्यासाठी आम्हीच आहोत आता घरामध्ये. आता मी हे खुशखबरी अं, कविताले आणि सुप्रिया ताईला देतो. <laughs> मजाच आली आता. आता मस्त आम्ही जीन्स पॅन्ट टॉप घालू. आता हे खुशखबरी मी कविताला देतो सर्वात पहिले. सविता काय झालं हो तुले, एकटीच काऊन हसू राहिली? पागल गिगल झाली का काय नाही? हो ताई मी पागल झाली, खुशीनं पागल झाली मी, खुशीनं. अय माय बाई एवढी कायची खुशी झाली तुला? आता ते दुसऱ्या गावामध्ये गेली, भागवत कथा आहे म्हणे, तर भागवत कथा ऐकायला गेली चार पाच घंटे. आता काही आता येणार नाही, आता आपणच आहोत तिघी जणी चार पाच घंटे घरात. अय माय बाई काही गेल्या आता, मला तर सांगितलंही नाही. आता तुम्हाला आवाज देत होत्या पण मीच गेली. काय म्हणून राहिले आता विचारलं तर आता म्हणे मी भागवत कथा ऐकायला चालली म्हणे दुसऱ्या गावात नाही गोनापूरले, तर चार पाच घंटे काही येणार नाही म्हणे, मी घराचं ध्यान देशील म्हणे. म्हटलं हा मस्त ध्यान दे तुम्ही घराचं. मस्त झालं ना ताई, आता गेल्या घराच्या बाहेर पाच सहा घंट्यासाठी. हो चांगलं तर झालं, पण काय विचार करू राहिली तू? काय खिचडी पकू राहिली का दिमागामध्ये? काय चालू आहे तुझ्या खुरापाती दिमागमध्ये?
तेच आज सकाळी आपण गोष्टी नव्हती केली का? कविता म्हणे नाही का जीन्स पॅन्ट टॉप घालू म्हणे आपण म्हणे, हां तर तेच आणि घालू ना आता आपण तिघीजणी जीन्स पॅन्ट टॉप, कसं दिसू आपण? चला ना घालू ना. नाही हो माय, कोणी आलं गेलं तर घरी मला तर भेस लागते बाप्पा. का हो ताई तुम्ही एवढ्या भेता? हट बाप्पा. सुप्रिया ताई, सविता ताई, तुम्ही कोण एवढ्या खुश दिसू राहिला? काय झालं बाप्पा, काय गोष्ट आहे? माय बाई कविता आली का हो तू? त्याच रूममध्ये येऊ राहिली मी तुला सांगाले एक खुशखबरी आहे. माय बाई काय खुशखबरी आहे हो ताई? अय माय बाई तू खबर ऐकशील ना तू बी खुश होऊन जाशील एकदम. अय माय बाई काय गोष्ट आहे अशी? आता चार पाच घंट्यासाठी घराच्या बाहेर गेली ना, भागवत आहे म्हणे, तर भागवत ऐकायला चालली म्हणे दुसऱ्या गावाले, तर आता आता पाच सहा घंटे काही येणार नाही, आता आपणच आहोत तिघीजणी घरात. ताई तुम्ही तर एकदम खुशीची गोष्ट सांगितली, एकदम खुशखबरीच दिली तुम्ही ना. आता आपण तिघीजणी मस्त जीन्स पॅन्ट टॉप घालू शकतो. हो आता घालू शकतो आपण, आण तू आपण घालू जीन्स पॅन्ट टॉप. काय नाही बाई तुम्ही दोघेही सारख्याच आहे बाप्पा, उलशात नाही भेट. काय लय ताई, काय लय भ्यायचं? आपण का काही खराब काम करत आहे का? आपण फक्त कपडेच घालून पाहत आहे, जीन्स टॉप घालत आहे, काय त्याच्यामध्ये? ते घरातच घालत आहे ना, का बाहेर कुठं चाललो आपण घालून? घरातल्या घरात आपली इच्छा होत आहे तर घालून पाहत आहे बस. हो आणि आत्याला माहीत झालं तर मग कायले माहीत होईन हो ताई आत्याले? लस भेता बाप्पा तुम्ही, कोण सांगीन आत्याले? कोणाला माहीत पडेल? आपल्या तिघीलाच माहीत आहे, आपण तिघीच आहो घरात नाही. पण तरी बी हट बाप्पा लय भेता तुम्ही आणि आम्हालाही भिवून देता. कविता आण जीन्स पॅन्ट टॉप घालू आपण. हो ताई. सविता आपण चांगलं तर दिसू राहिलं ना बाई, काही हासा जोगतं तर नाही दिसू राहिलं? नाही तर जोकर दिसत असेल नाही आपण. नाही ताई तुम्ही मॉडेल दिसू राहिल्या, मॉडेल लय सुंदर दिसू राहिल्या. हो सुप्रिया ताई खरं लय मस्त दिसू राहिल्या तुम्ही, एकदम मस्त दिसू राहिल्या. का हो सुप्रिया, कविता कोण आपल्याला पाहिलं तो माझ्या अशा ड्रेसमध्ये काय म्हणेन व? तुम्ही ना लयच भेटा ताई, कोण पाहिन आपल्याला, कोण पाहिन? नाही अशीच म्हणून राहिली मी, काही असंच नका म्हणू, पॉझिटिव्ह सोचा, काही निगेटिव्ह नका सोचू. कोण नाही पाहत आपल्याला. पहा बरं किती मस्त दिसू राहिलो आपण, है ना? अरे ताई मी तर भुललीच, मी ना चष्मे बी आणले आहे ना, चला ना चष्मे बी लावून पाहू ना आपण. अरे माय बाई गॉगलही आणला का? आण ना मग, चल ना गॉगल बी लावून आपण कसं दिसतो पाहू ना. आता फॅशन करत आहे तर पुरीच फॅशन करू बाप्पा. अरे माय बाई चष्मा झाले मस्त दिसू राहिल्या सुप्रिया ताई तुम्ही, सविता ताई तुम्ही बी मस्त दिसू राहिल्या, मॉडेलच दिसू राहिला बाप्पा एकदम. हो कविता तू बी मस्त दिसू राहिली, आपण तिघं बी मस्त दिसू राहिला बाप्पा. <laughs> हो हे तर खरी बोलली तू, मस्त दिसू राहिले. ताई कसं वाटत आहे तुम्हाला जीन्स पॅन्ट टॉप घालून? हो माय बाई जिंदगीत पहिली बार घातला मी ना जीन्स पॅन्ट टॉप, लय मस्त वाटत आहे मला, माझी इच्छाच पुरी झाली आता. मला लय दिवसाची इच्छा होती जीन्स पॅन्ट टॉप घालायची, पण घालायलाच नव्हतं भेटत. Thank you कविता, तू याच्यानं आम्हाला जीन्स पॅन्ट टॉप घालायला भेटलं. काय पुष्पा पहिले बरोबर विचारून तर घेतील माय कोणाला की भागवत कथा आहे का नाही आहे. एवढ्या दूर तुनं गोनापूरला नेलं माय बाई, आम्हाला पाय दुखत नेलं आणि पाय दुखत आणलं बाई ना. हां भागवत तर नव्हतं तिथं. नाही ना बाई मला सांगितलं होतं ना माझ्या दोस्तींना की आज तिथं भागवत आहे म्हणून. कोणत्या दोस्तींना सांगितलं होतं तुला? नाव सांग बरं मला तिचं. आहे गोनापूरची माझी दोस्तीने एक. या हप्त्यात नाही आहे भागवत कथा, पुढच्या हप्त्यात आहे. जाऊ दे पंचफुला, तिलाही माहीत नव्हतं, तिला माहीत असतं तर तिनं आपल्याला नेलं असतं का? तेही आली ना एवढ्या दूर, तिला काय माहीत असेल? तिला माहीत असतं ते आली असती का? तिलाही नशीन माहीत. जाऊ दे, झाली गलती. नाही ना बाई, मग आता पहा बरं किती दूर जाणं येणं झालं, मा पुरा बीपी लो झाला माय बाई. जाऊ दे, बीपी लो झाला ना, घरी जाऊन साखर पाणी पिऊ आपण मस्त थंड थंड. चल चला माय बाई, एवढा दूर गेलो आता एवढं तोंड करून जा घरी.
नाही ना बाई, मला माहीत नव्हतं ना. मला माहीत असतं तर मी तुम्हाला नेलं असतं का? मी आली होती तुमच्यासोबत बाप्पा. असं नाही की मी नव्हती आली म्हणून. मी आली होती. मला माहीत असतं तर मी आली असती का एवढं दूर? मला माहीतच नव्हतं ना. मला माझ्या दोस्तींना सांगितलं की अं, आज आहे म्हणून, म्हणून तुम्हाला म्हटलं बा चला म्हणून. अं, तू तर म्हणे की गावातल्या बाया गेल्या म्हणे, एक बाई नव्हती गावातली. नाही, ते तर मी हातचीच लावली होती माई. मला पहिलेच समजायला पाहिजे होतं तू फोकनाड बाई आहे म्हणून. मला पहिलेच समजायला पाहिजे होतं, माझीच गलती आहे. जाऊ दे ना माय, झाली तिच्याच्यान गलती. आता किती बोलशील तिले, राहू दे ना. जाऊ दे बाई पुष्पा, झाली अशी गलती, तुलाही माहीत नाही, राहू दे. हे अशीच बोलत राहते पंचफुला, तिचं बोलणं मनावर नको लावून घेऊ, अशीच बडबड करत राहते ते. नाही नाही काकू, मी ताईचं बोलणं मनावर थोडा लावतो. उहुं, मला काही नाही वाटत. मला माहीत आहे ताईला अशीच बडबड करायची आदत आहे. अशाच त्या बोलतात आणि बातच बोलायला लागतात, ताईच्या मनात काही राहत नाही, अशाच बोलतात त्या, माहीत आहे मला. हो चला बरं लवकर, लय ऊन आहे बाप्पा, चला. हो ना माय, एवढा उन्हात तानाचं नेलं नाही ना आपल्याला. बरं मग पंचफुलाबाई, जातो मग मी घरी. नाही हो माय, चल ना अंदर, साखर पाणी पिऊ ना. आम तू आली होती आमच्या संग एवढ्या उन्हामध्ये, चल थंड थंड साखर पाणी बनवायला लावतो मा सुनाईले, चल. पुष्पा चल अंदर, काही मनाला नको लावून घेऊ. आता लय ऊन होतं आणि एवढ्या दूर गेली बापा, पाय दुखत आणि पाय दुखत आली म्हणून अं, मी चिडचिड झाली होती, म्हणून माझ्या जीवावर आली, तुला बोलली. जाऊ दे, चल अंदर चल, साखर पाणी पे थंड थंड, मग जाय घरी. बरं बाई, आता एवढा तुम्ही म्हणून राहिला तर चला. ताई मस्त दिसू राहिला आपण चष्मे लावून, मस्त दिसू राहिला आहे ना? हो वा, मस्त दिसू राहिलो आपण चष्मे लावून. काला चष्मा जचता है जचता है गोरे मुखड़े पे, मैनू काला चष्मा जचता है जचता है गोरे मुखड़े पे. <laughs> माय बाई, हे सविता तर काही आहे, गाणंही म्हणून राहिली लगे, काला चष्मा जचता है जचता है गोरे मुखड़े पे. मग काय तर बाई, गाणंही म्हणून घ्या म्हटलं एखादं. चला आता आता आपण काढून ठेवून देऊ आता आपले जीन्स पॅन्ट टॉप लय घातले आता. अं, आत्या गीते आली तर पप्पा बोलीन आपल्याला. जाऊ द्या ना ताई, किती भेटा मायबाई तुम्ही, कुठून येते आत्या? आता नाही येत आता अशी पाच सहा घंटे. मायबाई आत्या, मायबाई इथं कुठं आली आता आत्या? तुम्हाला तर सपना ती आत्या दिसते वाटते बाप्पा. इथं कुठून येणार आत्या? आत्याला येते पाच सहा घंट्यानं. ओ मायबाई कविता, मागं पाय मागं. बाप्पा आत्या तुम्ही तुम्ही तर सहा घंट्याने येणार होत्या ना बाप्पा? हो मी. पहिले सांगा हे काय घातलं तुम्ही ना, सोंगाचं डोंग काय घातलं हे? आत्या ते मी ते ते म्हणत होती मी ते मी ते मी काय लावलं बोलता नाही येत का तुले? हां हे काय घातलं तुम्ही ना, काय घातलं हे? मायबाई पंचफुलाबाई काय घातलं हो माई तुमच्या सुनींना? हां काय घातलं हे माणसासारखे कपडे, काय घातलं बापा हे असं सोंगाचं ढोंग? पंचफुला काकू तुमच्या सुनींना काय घातलं बापा हे जीन्स पॅन्ट टॉप?